माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. छंद मला लागला ओ दत्त प्रभूचा, छंद मला लागला ओ दत्त प्रभूचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला ओ दत्त प्रभूचा, छंद मला लागला ओ दत्त प्रभूचा, रस्ता धरीला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरीला मी आता गाणगापुराचा. ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजरी, ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी. संग जोडीला मी आता माया मोहाचा, संग जोडीला मी आता माया मोहाचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला ओ दत्तप्रभूचा, छंद मला लागला ओ दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे, ध्यानी मनी मू स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. पती त्यांना उद्धरती भाव दिनांचा, पती त्यांना उद्धरती भाव दिनांचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला ओ दत्तप्रभूचा, छंद मला लागला ओ दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. काशीराज विश्वराज संक माऊली, काशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनाला चला जाऊ त्याच्या लवकरी, दर्शनाला जाऊ आता त्यांच्या लवकरी. खेळ थोडा उरला आता आयुष्याचा, खेळ थोडा उरला आता आयुष्याचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला ओ दत्तप्रभूचा, छंद मला लागला ओ दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. काशी द्वारका हा ध्यास लागला, काशी द्वारका हा ध्यास लागला, अंत नको पाहू आता करू वत्सला, अंत नको पाहू आता क भरू रचला. ठेवे आता शिरी हात वात वर कृपेचा, ठेवे आता शिरी हात वरद कृपेचा, ठेवे आता शिरी हात वरद कृपेचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. छंद लाग लाग बाई मला गण दत्तप्रभूचा, छंद मला लागला वै दत्त प्रभूचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला ओ दत्त प्रभूचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्त दत्त.